पुढारी प्राईममध्ये सुरुवातीला बातमी आहे ती राज्याच्या राजकारणामधनं. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरती मनसे आणि भाजपच्या युतीची चर्चा ही पुन्हा एकदा सुरू झाली आहे. मनसेच्या नेत्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गुप्त भेट घेतली आणि त्यानंतर या चर्चा सुरू झाल्या. ही भेट सदिच्छा भेट होती असं मनसे नेते सांगतायत, तर हिंदुत्ववादी पक्ष एकत्र येत असतील तर चांगलंच आहे अशी प्रतिक्रिया भाजपचे नेते देत आहेत. बघूया.
राज ठाकरे Mahayuti त जाणार, लोकसभेसाठी भाजप मनसे युती. फडणवीस मनसे नेत्यांच्या गुप्त बैठकीत काय ठरलं? लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि भाजपच्या युतीची चर्चा रंगू लागली आहे. मनसेचे तीन नेते संदीप देशपांडे, नितीन सरदेसाई आणि बाळा नांदगावकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अर्धा तास भेट घेतली. या भेटीनंतर भाजप आणि मनसेच्या चर्चा पुन्हा रंगल्या. राज्यात Mahayuti चं सरकार सत्तेत आल्यापासून राज ठाकरे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गाठीभेटींचं सत्र सातत्यानं सुरू आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी मनसे Mahayuti त येण्याची चाचपणी करत आहे. मनसे नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्र्यांशीही चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री शिंदे आणि फडणवीस याबाबत सकारात्मक असल्याचीही चर्चा आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची लवकरच राज ठाकरेंशी चर्चा होण्याची शक्यता आहे. Mahayuti च्या निर्णयानंतर केंद्रीय नेतृत्वाशीही चर्चा होणार आहे. हिंदुत्ववादी मतांचं विभाजन टाळण्यासाठी एकत्र येत असल्याचं समजतंय. जागावाटपाच्या चर्चेत मनसेलाही स्थान मिळण्याची शक्यता आहे. ही भेट सदिच्छा भेट होती, मात्र त्यात काही विषयांवर चर्चा झाल्याचं मनसे नेते सांगतायत.
आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली होती आणि ती एक सदिच्छा भेट होती. आपल्याला माहीत असेल, अनेक वेळेला ते सन्माननीय राजसाहेबांना भेटत असतात, साहेब त्यांना भेटत असतात, शिंदे साहेबांना भेटत असतात, शिंदे साहेब त्यांना भेटत असतात. एक सदिच्छा भेट घेण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे मी सन्माननीय नांदगावकर साहेब आणि सरदेसाई साहेब आम्ही जाऊन त्यांची सदिच्छा भेट मेघदूत इथे घेतली.
तर दुसरीकडे हिंदुत्ववादी विचारांचे पक्ष एकत्र आले तर त्यांचं स्वागतच असेल अशी प्रतिक्रिया भाजप नेते देत आहेत.
बघा, हिंदुत्वाच्या नावाने आणि हिंदुत्वाच्या विचाराचे जेवढे पक्ष आहेत, कारण का आदरणीय राजसाहेब ठाकरेंचं मूळ डीएनए हा हिंदुत्वाचा आहे आणि हिंदुत्वाच्या विचाराचे जेवढे पक्ष आहेत ते उद्या जर एकत्र येत असतील तर त्याचं स्वागतच आहे, त्याच्यामध्ये तक्रार करण्याचं कारण नाही. पण आता पक्षश्रेष्ठी आमचे काय निर्णय घेतील हे सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहेत. शेवटी ते जे उद्या अगर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला बरोबर घेतलं तर आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांच्यावर काम करू आणि हिंदुत्वाला मजबूत करू.
राज ठाकरे लोकसभा निवडणुकांपूर्वी Mahayuti त आले तर कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणखी वाढणार आहे. मुंबईत आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यासाठी राज ठाकरेंच्या सभा Mahayuti साठी उपयोगी ठरतील. विधानसभा आणि आगामी मुंबई महापालिकेसाठीही ही युती चारही पक्षांसाठी फायद्याची असणार आहे. राज ठाकरे यांच्या मनसेलाही या निमित्तानं थेट सत्तेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. आता जागावाटपाच्या वाटाघाटी, भाजप केंद्रीय नेतृत्वाचा होकार आणि राज ठाकरेंचा निर्णय यावर पुढच्या घडामोडी होण्याची शक्यता आहे. Chetan Sawant, Pudhari news, Mumbai.